नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 1 जानेवारी 2024. बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक 1453 क्विंटल, कमीत कमी दर 4195, सर्वसुंदर आहे 4635. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4670 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 269 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसुंदर आहे 4537. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4675 रुपये क्विंटल. मालेगाव आवक 33 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4599 रुपये क्विंटल. चिखली या ठिकाणी आवक 1150 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसुंदर आहे 4575, जास्तीत जास्त दर आहे 4851 रुपये क्विंटल. वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 4475, सर्वसुंदर आहे 4550, जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4650, सर्वसुंदर आहे 4700, जास्तीत जास्त 4850 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 228 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4600, सर्वसुंदर आहे 4625, जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटल. जिंतूर या ठिकाणी आवक 64 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4525, सर्वसुंदर आहे 4550, जास्तीत जास्त 4625 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4800, सर्वसुंदर आहे 4900, जास्तीत जास्त 5000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.